नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. आणि आज शुक्रवार आहे, तर जय वैभव लक्ष्मी माता. तर आज दिदीचा आणि माझा उपवास, पूजापाठ वगैरे झाले सगळं आणि आता म्हटले थोडंसं आवरून घ्यावा. तर पहिले इकडचं ह्या घराचं सगळं उरकून घेतलं, देवपूजा, बाकीची इकडची छोटी मोठी कामं होती ती, कपडे वगैरे सुकायला घातली आणि आता जायचं आहे जेवण बनवायला. तर जेवण थोडं उशिरा केलं तरी चालतं ना. यश पण 2च्या नंतर येतो, आमच्या दोघींचा उपवासच आहे आणि यांना पण 2 नंतर डबा द्यावा लागतो आहे. तर एवढी काही जेवणाची घाई नसती. तर आता लागते त्या बाजू. तर म्हटले पहिले ताईंना इकडचं जरा थोडंसं दाखवा, देवपूजेचं तर काही रोजच दाखवते, देवपूजेचं नाही. तर बघा असं क्लिनिंग झाली माझी. मला बोलत असते ना, जो सकाळचा 1 तास असतो तो इथं देते सगळे कामांना. ताई नाही म्हटल्यावर मलाच फरशी वगैरे सगळं पुसून घ्यावं लागलं आहे. आणि इकडे असं हे सगळं क्लीन करून सगळं व्यवस्थित आवरून. आणि हे हापूस आंबे आपल्याला गावचे आलेत, यांचा एक मित्र आहे त्यांनी पाठवले. आता याचा पण त्यांना वेळ आहे, त्याचा पण डबा घासून असं बाहेर इथे ठेवते, असं सुकायसाठी हे ठेवते. विंडो नाही बंद केली कारण ऑलरेडी एवढी गरमी होती. हे सगळं असं आवरून मग फरशी वगैरे पुसून घेतली. आज उपवास म्हटल्यावर देवपूजा करायच्या अगोदरच मी सगळं आवरून घेतलं. आणि दीदीचं चाललं आहे आता तिकडे. आता आले मी इथे किचनमध्ये. तर किचन आता हे बघा, आता एकदम असा खुला छान, पण जेवण बनवताना जो राट होतो, जो पसारा होतो ना, तो नको वाटतो. आणि इकडे आंबे टाकले पाण्यामध्ये जरा. आज शुक्रवार, संध्याकाळी काहीतरी गोड पाहिजे म्हणून आंबे पाण्यामध्ये घातले. आणि एक पाहुणी पण येणार आहे, मग ते तुम्हाला माहिती आहे, तुम्ही बघितलेलं आहे तिला. आता इथे ठेवले दीदीला आणि मला साबुदाणा भिजून ठेवला आहे. हे आपले आहे दूध तापून, एक कालचं एक आजचं, हे दूध असे गरम करून इथं ठेवले, नंतर फ्रीजमध्ये ठेवणार. आणि हो, ही गुळाची पावडर संपलेली. मी एका ताईला बोललेली की गुळाची पावडर आणल्यावर मी नक्की दाखवेल गुळाचा चहा, तर संपली होती, ही आणलीत. असं 2-3 वस्तू संपलेल्या घरातल्या माझ्या. तर रात्री मी बाहेर गेलेली, बदाम संपले होते, जिरं संपलेले. रात्री मी याचे रिपोर्ट आणायला गेले तेव्हा काय जास्त काही गरज नव्हती, जेवढं थोडंसं पाहिजे तेवढंच आणले, बाकीचं सगळं साहित्य आहे. तर गुळाच्या पावडरचा चहा ताई मी नक्की दाखवेल तुम्हाला बनवून. तर ताई आता मी लागते जेवणाला, डाळ भात आणि चपाती वगैरे काय दाखवत नाही. थोडीशी भाजी वगैरे काय बनवते. जी पाहुणी माझ्याकडे येणार आहे तिला तिखट पाहिजे असतं, तिखट वगैरे भाजी. मग यशला वेगळी भाजी बनवते आणि तिला आणि यांना दोघांना एक भाजी बनवते. आणि आमच्या दोघींना साबुदाणे वगैरे करायचे. तर आता बघू काय काय तुम्हाला शेअर करते, जसं जसं होईल तसं. कारण आता उशीर पण भरपूर झाला, आता 11:45 व्हायला आलेत. मी तशी 11:30 नंतर जेवणाला लागते, कारण उशिरा डबा द्यायचा असतोय.
यश पण येतो 2च्या नंतरच, कधी 2ला 3ला 4ला पण येतोय. एवढा हात दुखतोय ताईंनो, पण एकही दिवस घरात नाही आहे. आता संध्याकाळी पूजापाठ काय आहे ते तुम्हाला दाखवते. पहिले थोडंसं जेवणाचं काय बनवेल काय नाही ते तुमच्या शेअर करेल आणि संध्याकाळची पूजापाठ मग दाखवते कशी काय करते ते. आज तर आहे ना मी दिदीलाच पूजा करायला लावणार आहे. सगळी पूजा शक्यतो मी दिदीला करायला लावणार, म्हणजे तिला पण मी कधी कुठे गेले आले तर तिला पण सगळं माहिती पाहिजे ना, तर दिदीलाच पूजा मांडायला लावणार आहेत. तर चला ताईनो, भेटते तुम्हाला आता मी जेवण बनवताना. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो आता आपली झाली जेवणाला सुरुवात. आता पीठ भिजून ठेवलं आहे, इथे कुकर लावून ठेवला आहे आणि पाणी गरम केलं आहे. पाणी गरम का तर फ्लॉवर, आता फ्लॉवरची भाजी बनवणार तिखट. जे पाहुणे येणार आहे तिला माझ्या अशी अशी तिखट भाजी पाहिजे होती, तर बोलली अशी तिखट तुझ्या हातची काहीतरी भाजी बनव. हे बघा मी आता हे मीठ घालून पाणी गरम करून ठेवलेलं आणि हे फ्लॉवरमध्ये ओतून ठेवते. थोडं मिठाच्या पाण्याने अशी छान एकदम ताजी होती, एकदम असं सुकलेली वगैरे राहत नाही फ्लॉवर, ते ठेवलं आहे. आणि आता मी कॅटल शेवटी काढलीच जेवणाच्या पाण्यासाठी, ते वापरायला पाहिजे कढईत केलं. आणि ही कॅटल मी आता ही जेवणाचं जे गरम पाणी करायला लागतं आहे त्यासाठी आता डाळीला पाणी लागणार आहे म्हणून मी आधी पाणी गरम करून ठेवलं आहे. आणि थोडंसं काल मी पनीर काढलेलं घरचं, दूध खूप राहिलेलं अजून पण आहे, यशपुरतं थोडंसं पनीर काढलं आहे आणि लसूण सोलून ठेवला आहे. लसूण पाहिजे असं मग जरा थोडा वेळ काढला आणि पहिला लसूण सोलून ठेवला. इथे डाळ भात झाला आहे. डाळ भात म्हणजे फक्त शिजून झाले, फोडणी वगैरे द्यायची. तर आता पाहुणे यायला लागली, येऊपर्यंत जरा भाजी वगैरे बनवून घेते, मग तुम्हाला भेटवते तिला. अजून तिला वेळ आहे थोडासा, तोपर्यंत एक भाजी बनते. आणि फ्लॉवर पण पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये अशी छान जरा असेल ना, कारण की गावची आहे, त्याच्यावर फवारे वगैरे खूप मारलेले असतात हो गावी, आणि सगळं गरम पाणी निघून पण जातात जंतू वगैरे जे काय असेल ते. तिला थोड्या पाण्यात राहू देते आणि यशला मी पहिली पनीरची भुर्जी करून घेते. ही बघा, मी तुम्हाला बोलले ना कोण पाहुणे येणार आहे, ती माझी पोरगी आली. <laughs> खूप
आई, माझी नानी, किती दिवसांनी भेटलोय बापरे.
4-5 महिने झाले ना आपल्याला भेटून, 4-5 महिने झालेत आम्हाला भेटून आता.
जानेवारीच्या अगोदर खूप दिवस झाले.
आणि ही मध्येच आली आमच्यातला हिस्सा घ्यायला. हे बघा, हे बघा, ही आलीत मध्ये.
मग बहीण तर येणारच ना.
हा, इकडनं उजेड खूप. आता बघा आलीत, तिकडनं ना उजेड येत होता, थोडासा पडदा हे केला. सोनाची पूजा झाल्यानंतरच आता ही एकदा आलेली ना, एकदा आली होती, त्यानंतर जानेवारीमध्ये आली होती, जानेवारीला एकदा आली नाही काय आलेली.
मला आठवतच नाही का त्याच्यानंतर डिसेंबर आपली तिकीट जानेवारीला आलेली.
तर ताईनं आता संगीता आली आणि आता तिचा चहा पाणी वगैरे झाला आहे आणि आता परत आले मी इकडे किचनकडे. तर उशीर होईल, यश जर लवकर आला कदाचित बरं, नाही तर जेवणाला थोडा लेट होईल, म्हणून म्हटले आता पहिले जेवण बनवते, नंतर दिवसभराच आमचं काय काय गोंधळ आहे तो तुम्हाला दाखवते. आता पहिले मी त्याला पनीरची भुर्जी करून घेते.
तेल टाकलेत आता आणि थोडंसं पहिलं ना कांदा परतून घेते सगळाच, जो भाजीचा पण आहे आणि भुर्जीचा पण आहे. त्याचा पनीर हे घरचंच काढलेलं होतं. आता तिथं चाललंय, मी आळूचे पानं आणले, ते आळूचे पानं ते माझ्याकडे मी लावते. आता हे थोडंसं जिरं मोहरी एकत्र जीव तिथे आणि थोडंसं वरतून जिरं आणि लसूण हा टाकते, लसूण आणि कांदा, सर्वच कांदा टाकलाय. तुम्हाला भाजीला पण पाहिजे ना, मग कशाला डबल डबल काम करायचं. आता कांदा परत होतोपर्यंत मी यातच हा एक टमाटा बारीक करून घेते. आता टमाटा एकदम बारीक करून घेतलाय हा, आता याच कांद्यामध्ये परतून घेते. आणि माझ्याकडून राहिला फॅन चालू. फॅन चालू असला की तुम्हाला ऐकायला येत नाही म्हणून फॅन बंद केलाय. तो माईक घेणं काय होत नाही माझ्याकडून अजून. आता हे कांदा परत काय मीठ घातलेलं नाहीये, कारण मला भाजीसाठी पण काढून घ्यायचं आहे. मीठ नाही घातलं मी इथे. तर हे बघा आता कांदा वगैरे सगळं मी काढून घेतलं यामध्ये, कारण भाजीला पण टाकायचं आहे अर्धा. पण म्हटले पहिली भुर्जी बनवते. थोडंसं तेल घातलं त्यामध्ये. आता जिरं मोहरी काय नाही टाकणार आहे. आणि आता यातच असं हे थोडंसं हे तिखट पावडर टाकली आणि ही जराशी काश्मीरी पावडर थोडीशी, आणि हे आपलं घरचं जरासं हे थोडासा तिखट मसाला हे घातलं आहे. आणि यात कांदा आणि टमाटर जो मिक्स परतून ठेवला आहे मी. फॅन चालू आहे माझा. थोडंसं मीठ, यशला अशी ही भुर्जी तयार झाली. थोडंसं गॅस फास्ट केलाय. पनीर म्हटलं लगेच खाली लागतं कढईला. ही काढून घेते आणि यातच भाजी टाकते. जी आहे ती काढून ठेवली.
होतं ना हवा.
तेल घातलंय, जिरं मोहरी परत काहीच नाही. ही फ्लॉवर चांगली 3-4 पाण्याने धुवून अशी ठेवली मी. पहिलेच अगोदर मिठाच्या पाण्यातच धुतलेली, म्हणजे चांगली कितीतरी वेळ ठेवलेली. आता याला थोडीशी हळद घातली तेलामध्येच, काश्मीरी पावडर, आपलं घरचं लाल लाल तिखट हे, कारण फ्लॉवरची भाजी अशी थोडीशी तिखटच चांगली लागते. त्यातच कांदा टमाटा हा जो परतवला होता, मीठ घातलं यात. आता या भाजीला पाणी वगैरे बिलकुल नाही आहे. हे कांदा आणि टमाटा जे आहे ह्या मसाल्यांमध्येच अशी शिजवणार, पाणी बिलकुल नाही घालणार, एक थेंबही पाणी नाही. ती ते आता ही भाजी होती इथे, तोपर्यंत इकडे मी डाळीला फोडणी देऊन घेते.
हा, तेच एकच राहील.
तर हे बघा आता गॅसजवळ अशी हालत असते. तरी आज फॅन चालू ठेवला आहे, तुम्हाला आवाज येणार आहे व्हिडिओमध्ये खूप, कारण सहनच नाही होत आहे, घामला एकदम पूर्ण घामाने ओलं होतं आहे, भरपूर गरम होतं आहे. आणि इकडे यांचं बघा चाललेत गप्पा. हे बघा किती, आणि काम सोडून आलेत बोलते, किती दिवसातून पोरगी भेटली.
भेटली. किती महिने झाले? मला वाटतं
जानेवारी, जानेवारी का डिसेंबर, डिसेंबरला आपण तिकडे सोनालीच्या घरी.
डिसेंबर, हां, डिसेंबरला आपण ताईकडे गेलो होतो.
सोनाली.
हां
त्याच्यानंतर आता पहिल्यांदा एवढे दिवस डिसेंबर,
मग
नाही, जानेवारीत एकदा येऊन गेली, सोनाकडून आल्यावर एकदा आलेली.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, हां, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि 15 दिवस जास्त पाहिजे.
एकदा आलेली का नाही काय माहिती, मला तर आठवतच नाही आलेली.
ती आमची पुतणी आहे, म्हणजे आमची पोरगी. आम्ही पुतणी वगैरे काही बोलतच नाही, पडदा असं करा ऐकायला नाही येणार, <laughs> दिसत नाही. मग आम्ही पुतणी वगैरे तिला कधीच असं बोलत नाही, आमची मुलगीच आमची.
This side come on.
म्हणजे तुम्हाला सांगू तर सख्खे पण जर कोणी पुतणी असती आणि असेल तर ती एवढंही नाही, कारण इतकं प्रेम आहे तिचं आमच्यावर, एवढं प्रेम आहे ना सांगू शकत नाही. म्हणजे आमच्याशिवाय काही आम्हाला पण तिच्याशिवाय जमत नाही. पोलीसची नोकरी करून हे करून तिला कसला कधी काही गर्व नाही, कधी कशाचं काही नाही. एवढं आमच्याशी म्हणजे इतकं कनेक्ट आहे आम्ही तिच्याबरोबर.
सर्वात छान म्हणजे तिनं नानीच्या सहवासात येऊन स्वामी सेवा चालू केली.
हां.
स्वामी सेवा चालू करून तिचा नंतर तुम्हाला एखादा व्हिडिओ सांगेल, सगळं काही ओके झाल्याच्या नंतर की तिचा तिला काय लाभ झाला.
हो. हां. हां.
नानीनं जे केलं तेच ती करते. नानी जे सांगेल तेच.
आणि खरंच 2 वर्ष झाले ती स्वामी सेवेमध्ये होती. मी तुम्हाला सांगेल तिची स्टोरी नंतर एखाद दिवशी, तीच सांगेल. आपल्याकडे पुन्हा निवांत आली की सांगेल का भगवंतानी महाराजांनी तिला काय फळ दिलं त्याचं.
सगळं सगळं फळ भेटलं तिचं, सगळं कल्याण झालं.
खूप छान फळ दिलं आणि एवढी खुश आहे ना ती आता, एकदम खुश आहे. <laughs> आणि तुम्हाला सांगू, संगीता म्हणजे ना यांची आत्याची नात आहे, यांच्या आत्तेभावाची मुलगी आहे. पण आमच्यामध्ये तुम्हाला कुठेही वाटणार नाही का आमचं असं थोडंसं लांबचं नातं आहे म्हणून, अजिबात नाही. इतकं छान रिलेशन आहे आमचं की असं एकमेकांना नाही भेटलो नाही बोललो ना तर आम्हाला जमत नाही. <laughs> तर असं म्हणजे खूप छान वाटतं आम्हाला, खूप छान वाटतं हे सगळं. आलीत आज राहणार आहे. आता दिवसभर आम्ही काय काय गोंधळ घालतोय मी तुम्हाला नक्की दाखवेल. खूप गोंधळ असतो आमचा. दिवसभर गप्पा, रात्री 1-2 वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत असतो दोघी.
4 महिन्यातून आज आली बिचारी, नाही तर महिन्यातून 15 दिवसातून एक दिवस तरी ती इथं आहेच आपल्याकडं मुक्कामी.
हां. काय बोलशील बाळा तू?
अगोदर व्हायचं ना, आता कुठे काय.
तर आपल्या कॅमेऱ्याची वगैरे काय तिला सवय मलाच नव्हती तर तिला कुठून यायची आहे. मीच कितीतरी दिवस सोनाला बोलायची, अगं सोना मला घेऊ नको, सोना मला घेऊ नको. तर आता झाली थोडीशी सवय, तिला पण होईल. आता आपली मुलगी आपल्याकडे येणार नेहमीच, म्हणजे तिला सवय होईल आणि बोलेल मग तुमच्याशी.
आमच्या ताईला पण सर्वांनी आशीर्वाद द्या.
तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ तरी बोल त्यांचे.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी सेवेत येते, सगळं करते, नित्यसेवा वगैरे सगळं करते छान, जेवढं झेपेल तेवढं नोकरी करून पण सगळं करते ती. तर आता मी तुम्हाला भेटते पुन्हा किचनमध्येच. हां. <laughs> तर हे बघा आता डाळ उकळी, भाजी झाली. आता यात नाही ना कांदा लसूण जे आहे ते घातलेले. मी शुक्रवारच्या उपवासाला काही कांदा लसूण पाळत नाही, माझ्या एकटीमुळे बाकीच्यांचे खूप वांदे होतात. आणि किचन बघा, हा सगळा किचन भरून पसारा, सगळा पसारा आहे. आता पहिले चपात्या करते, नंतर किचन आवरते, कारण भरपूर वेळ झाला. आता 1 वाजला आहे, 2पर्यंत माझं सगळं झालं पाहिजे. तर भेटते ताईनं तुम्हाला मग सगळं आवरूनच.
व्रत केल्यास त्याचे फळ अचूक मिळते. या व्रताच्या प्रभावाने सर्व प्रकारची दुःखे दूर. लक्ष्मी मातेचे व्रत आहे ते 11 किंवा 21 शुक्रवार करायचे असते. जितक्या शुक्रवारांचा संकल्प केला
दर्शन तर ताईंनो, आता आपली पूजापाठ वगैरे झाली, दीदीचं वाचन वगैरे झालं. आज पण काय मी दाखवलं नाही, संगीता वगैरे आलेली, मग थोडंसं बाकीचे कामं पण होते मला. तर दीदीने वाचन वगैरे करून घेतलं. दीदी बाहेर पण गेली, मंदिरात दर्शन करून आली, मग इथे पूजा केली तिने. आणि मी मांडलं वगैरे पण म्हटले का आता आहे अजून आपले पुढे उपवास. बघा संगीता दुपारी आली तेव्हा तिने आळूच्या वड्या लावून ठेवलेल्या. आता मी घेत होते इकडे, तर आरती करायची होती, मग मी तळायच्या ठेवल्या आहे. आता हे कापते आणि बाकीचं आहे सकाळचं डाळ वगैरे सगळंच आहे. आता फक्त आळूच्या वड्या तळून घेणार आहेत मी. आणि झालं तर पापड चटणी करेल, नाहीतर मग एवढंच होऊन जातं आहे. छान लावलेलं आहे त्याने एकदम सुंदर. मी कापायला घेतलेलेच आणि ते बोलले चला तिकडे, मग आलेत. बघू आता कसं कसं काय काय होतं आहे. यशनी ही बॉटल घेतली, तांब्याची बॉटल यशनी त्याच्यासाठी घेतली. ही पहिली पण होती एक डिझाईनवाली, ती खूप काळी पडती. एक दिवस त्यांनी फ्रीजमध्ये ठेवली होती, ती बरोबर नाही दिसत आहे. मग आता ही परत त्याच्यासाठी घेतली. छोट्या मुलांसारखं आता हे पाणी प्यायला घेतलं दीदीने. हां, तर याच्यामध्ये असं दिवसभर पाणी भरून ठेवती आणि दीदी घेते ते. तर हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. हे किती 100 रुपयाला तिने काहीतरी घेतलेलं, दोन आणले ते वेगळे वेगळे असे. छान आहे पण छोटेसे असे मस्त. तर ताईंनो, आता आमचं आवरलं आहे बऱ्यापैकी काम. तर आता मी व्हिडिओचा एंड करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये आपण ताईंनो. आणि तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.